मित्रांनो, मी Sanju Biradi तुमचा पुन्हा स्वागत करतोय आपल्या एका भन्नाटच्या ब्लॉगमध्ये. तर गणपती येऊन झाले आपले चार ते पाच दिवस. कसे दिवस गेले काही समजले नाही. तर आज आमच्या गावात ना पाचवा दिवस आहे. तर रात्रीचे नाच बाहेर निघतात, तर आपण तेच नाच बघायला जाणार आहोत बाहेर आणि आपण पण नाचणार आहोत. तर कोकणातील एक परंपरा आहे की गणपती जायच्या आदल्या दिवशी आपण प्रत्येक घरामध्ये नाचतो. तर तीच परंपरा आम्ही दरवर्षी पाळतो आणि त्याचप्रमाणे आम्ही जातो. तर आपण रात्री जाणार आहोत, तर बघूया कशा प्रकारे कोकणात नाचले जातात. तर आमच्याकडे एक श्रीवर्धन चाल आहे आणि एक चवली चाल आहे. तर या दोन चाली नाचल्या जातात. मुंबईची पोरं, गावची पोरं सर्व मिक्स करून थोडाफार मजा वाटते. तर आपण जाणार आहोत तिकडेच. तर चला आता भेटूया आपण त्यासाठीला.
बोल श्री गणपती गजा. ओ, गणरायाची कीर्ती माझ्या जगाला आली दिसून, जगाला आली दिसून. उंदरावर आले बसून बाप्पा, उंदरावर आले बसून, उंदरावर आले बसून बाप्पा, उंदरावर आले बसून. गणरायाची कीर्ती माझ्या, गणरायाची कीर्ती माझ्या जगाला आली दिसून, जगाला आली दिसून. उंदरावर आले बसून बाप्पा, उंदरावर आले बसून, उंदरावर आले बसून बाप्पा, उंदरावर आले बसून. मंगल मूर्ती पाहून तुझी हर्ष होतो माझ्या मनी, हर्ष होतो माझ्या मनी, हर्ष होतो माझ्या मनी. गावाला जाता निघून तुम्ही येतात भारी आठवणी, येतात भारी आठवणी, मंदिर येता दर्शन घेता, मंदिर येता दर्शन घेता, थकवा जातो निघून, थकवा जातो निघून.
उंदरावर आले बसून बाप्पा उंदरावर आले बसून, उंदरावर आले बसून बाप्पा उंदरावर आले बसून.
माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली ओ फलाला, माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली ओ फलाला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती ती जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची,
शपथ घेतली
जनकल्याणाची शिकवण जगत तुकोबांची, जगत तुकोबांची, जगद्गुरु तुकोबांची. तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणागडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणागडाला. बोल श्री गणपती गजानन.